नमस्कार. आपण बाजारात जाताना, दुकानावर जाताना पैशाची देवाणघेवाण करतो. आमच्या मुलांना सुद्धा पैसे काय आहेत, पैशाचा उपयोग कसा करतो आपण, पैसे कुठे लागतात, किती पैसे लागतात हे समजवण्यासाठी आज पैसे ही संकल्पना शिकवत आहे आणि मुलांकडून बोलून घेणार आहे, ओळखून घेणार आहे. तर बघूया आपण आपली मुले कसे बोलतात ते. हे घे, अमयाकडे पैसे आहेत. किती रुपये आहेत ते अमया सांगणार आहे आता. सांग.
5 रुपये.
हा, 5 रुपये, बरोबर. इथे ठेवायचे. अजून किती आहेत? किती रुपये आहेत ते?
1 रुपये.
1 रुपया आहे इथे, बरोबर.
2 रुपये.
बरोबर.
4 रुपये.
बरोबर.
5 रुपये.
बरोबर.
20 रुपये. 10 रुपये.
बरोबर. हे सगळे पैसे आहेत. मला 10 रुपये दे. 10 रुपये, बरोबर. आरोही, आरोहीला देऊया. आरोही, मला 20 रुपये दे. हा, 20 रुपये दे मला. हा, दे मला. किती रुपये दे?
20 रुपये.
बरोबर. 5 रुपये दे.
5 रुपये.
बरोबर. हे बघ, हे किती आहेत?
5 रुपये.
2 रुपये दे.
2 रुपये.
बरोबर. 1 रुपया.
रुपया.
50 रुपये.
50 रुपये.
आणि 100 रुपये.
100
बरोबर. असं आपण कुठे उपयोग करतो याचा? आपण पैसे, खाली बस, खाली बस. आपण दुकानात पैसे देतो, चॉकलेट घेतो, बिस्किट घेतो, वही घेतो. अजून काय घेतो आपण दुकानात? हो, बरोबर. बिस्किट घेतो, चॉकलेट, कपडे, बूट, डूल, माळ, बांगडी. हे बघ, अशी बांगडी घेतो. तेव्हा आपण काय करतो? पैसे देतो आणि चॉकलेट घेतो. कळलं? ठीक आहे, चला बंद कर.